नमस्कार मित्रांनो, तर आता बघा हे फेब्रुवारी महिना आहे आणि इथून आता पुढे आपल्याला गरमीचा मोसम सुरू होते आणि उन्हाळ्याची चाहूल लागते मित्रांनो. आणि जे आपले पा भाजीपाला पिकाचे पडलेले बाजार भाव आहेत थोडेफार प्रमाणात इथं आता वधारतात मित्रांनो, म्हणजे की याच्यात वाढ होते आणि त्या वाढीचा फायदा घेऊन त्या अनुषंगाने उन्हाळ्यात चालणारे काही भाजीपाला पिके आहेत ज्याची आपण लागवड करून मित्रांनो नक्कीच पैसे कमवू शकतो, ज्याच्यात आपल्याला चांगलाच नफा होऊ शकतो मित्रांनो, जेणेकरून आपण इथं जवळपास लाखोचे उत्पन्न जरी घेतो म्हणलं तरी यात काही वावगं ठरणार नाही. कसं आता हिवाळ्यात तर सर्व भाजीपाल्याचे भाव एकदम पडलेले आहेत मित्रांनो. टोमॅटो असेल, आपलं कारलं पण राहू द्या, बैंगन, कोणतंही भाजीपाला पीक असो मित्रांनो, थोडी हिवाळ्यात जास्त लागवड होत असते आणि उत्पन्न जास्त निघत असते, त्यामुळं नक्कीच बाजारभाव हे पडलेले असतात. पण आता नक्कीच इथून मार्च नंतर शंभर टक्के बाजारभाव थोड्या का प्रमाणात होणार वाढतील आणि त्याच अनुषंगाने आपण असे काही पिके घेऊ शकता ज्याच्यातून आपल्याला लाखोचा नफा शंभर टक्के मिळू शकतो मित्रांनो. बस पीक लागवड झाल्यानंतर त्याचं परफेक्ट नियोजन करणं खूप आवश्यक असते. तर चला जाणून घेऊया मित्रांनो, आपण फेब्रुवारी महिन्यात असे कोणत्या पिकाची लागवड करू शकतो ज्याच्याने आपल्याला नक्कीच नफा होईल. असे मी पाच पिके तुम्हाला सांगणार आहे, भाजीपाला पिके ज्याची लागवड केल्यास आपल्याला शंभर टक्के फायदाच होईल मित्रांनो. तर नंबर एकला आपण इथं काकडी पण लावू शकतो मित्रांनो. वेलवर्गीय पीक आहे काकडी आणि याला गरमीचंच वातावरण पाहिजे जिथं आपली जोमाने वाढ होईल. पण वेलवर्गीय पिकाचा थोडा प्रॉब्लेम एक येऊ शकतो मित्रांनो, येतो डावणी मिल्ड्यू येण्याचे कारण असते. त्यासाठी आपण जर पूर्वनियोजन केलं तर शंभर टक्के डावणी येणारच नाही. तुमचं काकडी असेल, म्हणजे आता मी दो कारल्याच्या प्लॉटमध्ये कारला असेल, दोडका असेल, याच्यावर डावणीचा खूप मोठा प्रादुर्भाव होतो मित्रांनो. त्यासाठी आपण इथं जर सुरुवातीलाच ओरोंडिस अल्ट्रा हे बुरशीनाशक सिजेंटाचं घेतलं आणि त्यानंतर जर मिराविस डुओचे दोन दोन स्प्रे घेतले पंधरा दिवसाच्या अंतराने किंवा महिन्याच्या अंतराने, तर आपल्या डावणीवर शंभर टक्के रिझल्ट भेटेल मित्रांनो. त्यामुळे इथं तेवढं टेन्शन घ्यायची गरज नाही त्याची. तर आपण इथं काकडीची पण लागवड करू शकता. उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त चालणारे पीक आहे मित्रांनो. बरेच लोक उन्हाळा सुरू झाला गरमीच्या सीझनमध्ये आपण इथं कोशिंबीरसाठी याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो मित्रांनो. त्यामुळं काकडीला खूप चांगली मागणी असते आणि ज्यातून आपल्याला बराच नफा मिळू शकतो. तर वेलवर्गीय पिकासाठी आपण इथं काही बेसल डोस वापरू शकतो मित्रांनो, जसं एस एस पी असेल, एम ओ पी असेल, याचा बेसल डोस घेतल्यास मॅग्नेशियम सल्फेट किंवा फेरस सल्फेट आपण नंतर हे ड्रीपद्वारे जरी दिलं ते याचा शंभर टक्के फायदा होईल मित्रांनो वेलवर्गीय पिकामध्ये. वेलवर्गीय पिकामध्ये म्हणण्यापेक्षा बऱ्याच पिकामध्ये एस एस पी आणि एम ओ पीचा चांगला रिझल्ट आपल्याला भेटून जाईल. आणि त्यानंतर आपण स्प्रे तर घेणारच आहोत. कोणते कोणते स्प्रे वेलवर्गीय पिकासाठी फायदेशीर ठरतात त्याच्यावर आपण नक्कीच एक व्हिडिओ बनवू मित्रांनो. जर बुरशीनाशकाचा उपार विचार केला तर आपण कॉपर ऑक्झिक्लोराईडयुक्त जे बुरशीनाशक आहे त्याचा वापर केल्यास आपल्याला रोगावर चांगला परिणाम दिसून येतो मित्रांनो. तर चला दोन नंबरचं पीक आपण इथं कोणतं लावू शकता ज्याने आपल्याला भरपूर फायदा होऊ शकतो. पीक आपण लावू शकतो मित्रांनो भेंडी. भेंडीचा पण चांगला बाजारभाव मिळेल तुम्हाला मार्च महिन्याच्या समोरून आणि आपण त्याच अनुषंगाने अर्धा एकर भेंडी घेतलेली आहे मित्रांनो. याचा पण बेसल डोस आपण एस एस पी आणि एम ओ पी घेऊ शकता. नंतर काही जे याच्यात जर असेल तर आपण मॅग्नेशियम सल्फेट जरी सोडलं बारा एकसष्ट विद्राव्य खतासोबत त्याचा जबरदस्त असा रिझल्ट मिळेल मित्रांनो फुटव्यासाठी. बाकी रोग ओळखून आणि किडीचा प्रादुर्भाव ओळखून आपल्याला फवारण्या स्प्रे हे घ्यावं लागतात, हे कोणीही सांगणार नाही किंवा याचा शेड्यूल बनवला ते तर परफेक्ट नियोजन होणार नाही मित्रांनो. आपण आता पत्तागोबी घेऊ शकता किंवा फुलगोबी घेऊ शकता, त्याचा पण आपल्याला पुढे चालून चांगला बाजारभाव मिळू शकेल. पत्तागोबी जरा उन्हाळ्यात जास्त चालते मित्रांनो, याचा पण उन्हाळ्यात गरमीच्या मोसममध्ये कोशिंबीरसाठी खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो लग्न समारंभात, त्यामुळे याची पण मागणी वाढू शकते मित्रांनो आणि चांगला बाजारभाव मिळण्यास आपल्याला फायदा होईल. थोडं फुलगोबीला टेम्परेचरचा प्रॉब्लेम येऊ शकतो, ज्याच्याकडं ग्रीन शेड आहे त्यानं याचा जर वापर केला तर त्याला फायद्याचंच काम नाही मित्रांनो. तर चौथ्या नंबरवर आपण इथं कारल्याची लागवड करू शकता आणि मी इथं कारल्याची लागवड केली आहे मित्रांनो. मी बघा सध्या कारल्याच्याच प्लॉटमध्ये बसून व्हिडिओ करत आहे. कारल्याला पण उन्हाळ्यात चांगला भाव मिळतो आणि हे एक वेलवर्गीय पीक असल्यामुळं यांचा चांगला चांगली वाढ होऊ शकते मित्रांनो उन्हाळ्याच्या मोसममध्ये आणि इथं गरमीच्या मोसममध्ये कारल्याची एकदम जबरदस्त वाढ होते. याच्यावर तेवढा प्रादुर्भाव येत नाही रोगाचा. इथं बुरशीजन्य रोग तेवढे इथं खबाळत नाही, त्याने जास्त प्रादुर्भाव होत नाही, ज्याने आपण इथं मिल्ड्यू म्हणू शकतो किंवा पावडरी मिल्ड्यू म्हणू शकतो. आणखीन काही रोग असेल तर तेवढा प्रादुर्भाव इथं दिसणार नाही मित्रांनो. त्यामुळं आपण इथं वेलवर्गीय पिकाला थोडी डिमांड असते, उन्हाळ्यात चांगलं येतात आणि बाजारभाव पण चांगला मिळू शकतो कारल्याला. त्या अनुषंगाने आपण इथं कारल्याची लागवड केलेली आहे मित्रांनो. पाचव्या नंबरला आपण इथं बैंगनाची पण लागवड करू शकता, त्याला पण चांगला बाजारभाव मिळतो. लग्न समारंभात बैंगनाच्या भाजीची खूप डिमांड असते, त्यामुळं मार्केट चांगलं भेटू शकते. त्यामुळेच आपण आपल्या बाजूला बैंगनाचा पण प्लॉट आहे, बैंगनाला पण चांगला रेट भेटू शकतो मित्रांनो. बैंगनाला सुरुवातीला कमी कमी रेजिस्टन्सचे स्प्रे घेतले तरी चालते. लास्टला जर आपल्याला त्या फ्रूट ब्रोररची समस्या आढळून आल्यास फळ पोखरणाऱ्या अळीची, तर आपण इथं ग्रासिया एक्सपोनस सिमोडिस याचा कोणताही वापर करू शकता, ज्याचा रिझल्ट आपल्याला नंबर एक भेटून जाईल मित्रांनो.
हे पिकं लावण्याबरोबर आपलं कडक आणि शिस्तबद्ध नियोजन असणं पण खूप महत्त्वाचं असते. पीक लावून सोडलं तरी कोणतंच पीक येणार नाही मित्रांनो. हे पाच पिके असे जे उन्हाळ्यात चालणार आहेत, त्यापैकी तीन पिके आपण आपल्या शेतात सध्या चांगल्या पद्धतीनं वाढत आहेत. भेंडीची लागवड केली, कारल्याच्या प्लॉटमध्ये मी आत्ता इथं करंटली बसून आहे आणि साईडलाच बैंगनाचा प्लॉट आहे मित्रांनो. या पाचपैकी तीन पिके आपण इथं आपल्या शेतात घेतलेली आहेत, त्यामुळेच आपण इथं व्हिडिओ बनवत आहे. प्रॅक्टिकल केल्याशिवाय आपण कोणत्याच गोष्टी सातत्यपूर्ण केल्याशिवाय काहीच होत नाही मित्रांनो. नुसतं पिकं लावून लखपती होत नाही, तर याचं कडक नियोजन असणं पण खूप महत्त्वाचं असते. तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.